आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 21 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 21 डिसेंबर रोजी जागतिक ध्यान दिवस असतो. या दिवसाचा उद्देश मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आणि आंतरिक शांतता साधण्यासाठी ध्यानाच्या महत्त्वावर भर देणे आहे. आधुनिक जीवनातील ताणतणाव, दगदग आणि चिंता यावर मात करण्यासाठी ध्यान हा अत्यंत प्रभावी मार्ग आहे. ध्यानामुळे मनशांती, एकाग्रता आणि मानसिक स्पष्टता वाढते. नियमित ध्यानाने केवळ मानसिक आरोग्य सुधारत नाही, तर शारीरिक आरोग्यालाही लाभ होतो. उच्च रक्तदाब नियंत्रित करणे, झोपेची गुणवत्ता सुधारणे आणि सकारात्मक दृष्टिकोन वाढवणे हे ध्यानाच्या महत्त्वाचे फायदे आहेत. त्यानंतर जागतिक बास्केटबॉल दिन. या दिवसाचा उद्देश खेळाचे महत्त्व आणि त्याद्वारे शारीरिक आरोग्य सुधारण्याबाबत जनजागृती करणे आहे. बास्केटबॉल हा खेळ 1891 साली जेम्स नाईस्मिथ यांनी शोधला. हा खेळ स्मृती, चपळता, संघभावना आणि खेळाडू वृत्ती वाढवतो. हा खेळ मनोरंजनासाठी आहेच, तर शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक आरोग्य आणि सामाजिक कौशल्य विकसित करण्यासाठी सुद्धाही महत्त्वाचा आहे. 21 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 21 डिसेंबर हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिवस असून रात्र सर्वात मोठी असते. 1891 बास्केटबॉल पहिल्यांदा खेळला गेला. 1909 अनंत कानेरे यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी जॅक्सन यांची गोळ्या घालून हत्या केली. 1913 आर्थर वेन यांनी लिहिलेले जगातील पहिले शब्दकोडे न्यूयॉर्क वर्ल्डमध्ये प्रकाशित झाले. 1968 अपोलो कार्यक्रम, अपोलो 8 हे केनडी स्पेस सेंटरमधून प्रक्षेपित झाले. 1986 रघुनंदन स्वरूप पाठक यांनी भारताचे 18वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 1991 सोव्हिएत युनियनचे विघटन. 11 सोव्हिएत प्रजासत्ताकांच्या नेत्यांनी अल्मा अता प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली, ज्याने कोसळलेले सोव्हिएत युनियनच्या जागी स्वतंत्र राष्ट्रांचे राष्ट्रकुल स्थापन केले. 2020 गुरु आणि शनीचा एक मोठा संयोग होतो. यामध्ये दोन ग्रह आकाशात 0.1 अंशांनी वेगळे होतात. 1623 पासून दोन ग्रहांमध्ये हा सर्वात जवळचा संयोग आहे. 21 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1804 बेंजामिन डिझरेली, इंग्लंडचे पंतप्रधान. 1903 भालचंद्र दिगंबर गरवारे, प्लास्टिक व नायलॉन उद्योगाचे जनक. 1918 कुर्ट वॉल्डहाइम, संयुक्त राष्ट्राचे चौथे सरचिटणीस. 1921 PN Bhagwati, भारताचे 17वे सरन्यायाधीश. 1932 UN Ananthamurthy, भारतीय लेखक, कवी व समीक्षक. 1942 हु चिंताओ, चीनचे राष्ट्राध्यक्ष. 1950 जेफ्री कॅझनबर्ग, ड्रीमवर्क्स ॲनिमेशनचे सहसंस्थापक. 1954 Chris Evert Lloyd, American lawn tennis खेळाडू. 1959 कृष्णमचारी श्रीकांत, माजी क्रिकेट खेळाडू. 1959 फ्लॉरेन्स ग्रॅफिथ जॉयनर, अमेरिकेची धावपटू. 1963 गोविंदा, हिंदी चित्रपट अभिनेते. 1966 राजीव बजाज, बजाज ऑटोचे व्यवस्थापकीय संचालक. 1972 YS Jaganmohan Reddy, भारतीय पत्रकार आणि राजकारणी. 1989 तमन्ना भाटिया, भारतीय अभिनेत्री. 21 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1824 जेम्स पार्किन्सन, कंपवाताचा मानवी मेंदूशी संबंध आहे हे सिद्ध करणारे शास्त्रज्ञ. 1963 जॅक हॉब्स, इंग्लिश क्रिकेट खेळाडू. 1979 नरहर रघुनाथ पाठक, चरित्रकार, टीकाकार. 1993 मल्हार रंगनाथ कुलकर्णी, स्वातंत्र्य सैनिक आणि पत्रकार. 1997 निवृत्तीनाथ रावजी पाटील, भावगीत लेखक. 1997 पंडित प्रभाशंकर गायकवाड, सनई वादक. 2006 रूपमूर्त निजाव, तुर्कमेनिस्तानचे पहिले राष्ट्रपती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.